गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळचे नऊ वाजलेले आहेत आणि इकडे आमचे गुलाब बघा फुललेले दिसत आहेत ते. सकाळचं टायमिंग आहे. हे सगळं तुम्हाला इकडे ओलं दिसतंय. हा काही पाऊस पडलेला नाही आहे. तर आज आहे संकष्टी, म्हणून मग सगळं गाडीवर पण पाणी मारले, अंगण आत्ता सगळं धुवून काढले, कपडे सगळे भिजलेले आहेत माझे. मी बसले झोपाळ्यात आणि म्हटलं चला आता शूटिंगची सुरुवात करूया. सकाळचं फक्त काम झालं की आता डबा झाला नक्षत्राचा, ती गेली शाळेत आणि हे माझं झाडांना पाणी घालून झालं आणि फरशी धुवून झालं. इकडे पिशवी भरून ठेवलेली दिसते तुम्हाला. तर ही पिशवी कशाची आहे तर आहे त्याच्यात कपडे इस्त्रीचे, इस्त्रीचे कपडे आहेत. काकांना फोन केला की ते मग इथे घ्यायला येतात. मग बाहेर का ठेवते, जरी मी आत असले, दरवाजा बंद वगैरे असला किंवा मला आवाज नाही आला तर बाहेरच्या बाहेर ही पिशवी येतात हे आणि घेऊन जातात. आणून परत आणून इथेच ठेवतात. आम्ही असलो तर लगेच पैसे देतो, नाहीतर मग ऑनलाईन पैसे. पण आमचे हे काका फिक्स आहेत इस्त्रीवाले, मग त्यांच्यासाठी पिशवी आज बाहेर ठेवली. आणि आजचं वातावरण आहे, सूर्य आत्ता असा त्या घराच्या आडनं आमच्याकडे यायला लागलेला आहे. तर खिडकीवर थोडा आलेला दिसतोय तुम्हाला सकाळचं वातावरण सगळं. आणि गुलाबाला खूप गुलाब लागले, हे बघा भरपूर असे गुलाब आहेत. गावठी गुलाब आहे हा, त्यामुळे तुम्ही असा जरी चावून खाल्ला तरी पण चालतोय तो. त्याच्यावर काय औषध फवारणी वगैरे काहीच नाही आहे. आणि हे घरातलं सकाळचे सूर्याची किरणं बघा. सकाळी आता वाजले नऊ आणि ऊन आलेलं आहे आतमध्ये चांगलं. शांत वातावरण आहे, चिमण्या फक्त आवाज करतायत. इकडं ही जास्वंदी लावलेली आहेत सगळ्या आहेत त्या. ओट्यावर आता भरपूर पसारा आहे सगळं. म्हणजे सकाळचा डबा झाला की ही कालची साडी इथेच आहे, मी हळदी कुंकवाला जाऊन आले. रोज आता हळदी कुंकवाला जायचं चालू आहे, त्यामुळे मग रोज एक साडी काढायची. सर देवपूजा वगैरे करून गेलेले आहेत. सकाळची आंघोळ त्यांची लवकर होते, त्यामुळे कसं होते त्यांची पूजा होते सकाळी. मलाच फक्त वेळ लागतो, कारण सगळं डबा केलेलेच चपाती भाजी तयार असते आणि नंतर दुपारी एक काहीतरी भाजी करायला लागते. आता बघा, आता ओटा एवढं सगळं शेगडी घाण झालेली आहे. इथे नंतर करायची जी कांद्याची भाजी करणार आहे आज, पात का पातीची, ते काढून ठेवले, पाण्यात टाकले. एवढे सगळे भांडे आता आवरायचे, कपडे धुवायचे, कपडे नेऊन ठेवलेले आहेत मागे. आणि मग माझी आंघोळ आणि देवपूजा. हे सकाळचं टायमिंग. हे आमच्या पाठीमागचे बाजू आहे. पाठीमागे कसं इकडे विहीर आहे तर पहिली अगोदर ही आमची. आणि विहिरीचं काय होतं, मोटर बसवली आणि वरती टाकीत जातं आणि मग आम्ही नळाला सगळीकडे वापरतो. आता बघा जानेवारीत पण एवढं विहिरीला पाणी आहे, मे महिन्यात पण आरामशीर पुरते आम्हाला. आमच्या कॉलनीत तुम्हाला सगळे विहिरी दिसणार अशा. आळूची पानं बघा, पानं कशी आले डब्यात ती. आळूवडी करायची आहे, भरपूर वड्या होणार आहेत ह्याच्या. एवढी पानं काढून काय फायदा नाही आहे, मग वडी खाऊन खाऊन कंटाळा येतो, एवढी त्याची वडी होते. तर मध्ये काय केलेलं, कडीपत्त्याचं झाड खूप वरती गेलेलं, हातालाच येत नव्हता कडीपत्ता, नुसताच आहे म्हणायला झाड. उंच मग शिडी स्टूलवर उभा राहून वगैरे काढायला लागायचं. तर ह्याला आता मध्ये कट केलेला आणि तिथून आता मस्त असा हा कवळा पाला फुटलेला आहे चांगला. आणि आता मी तर घेताना असं भाजी खायला भाजी करतो तेवढा कडीपत्ता घालते जेवणात, खूप घालते, ताजा ताजा मस्त वाटतोय आणि असाच खावासा वाटतोय. इकडे बघा घेवड्याला शेंगा लागलेल्या आहेत भरपूर. ए हर्ष, वरती सगळ्या शेंगा लागलेल्या आहेत, खूप लागलेल्या आहेत, पण काढायच्या कशा आता. हा पेरवीवर वेल गेलेला आहे सगळा पेरूच्या झाडावर. हे आता पत्र्यावर चढायचं म्हणजे पण भीतीच आहे, कारण पत्रा काय तो सिमेंटचा पत्रा आहे, फुटला बिटला तर. असं आहे सकाळचं टायमिंग. बघा इकडे ते पुढे क्लासची पोरं आहेत, ती सुटला आता त्यांचा क्लास, नऊ वाजले. इकडे जास्वंदीला भरपूर फुलं आलेली आहेत, पण ती वरती आहेत, हाताला स्टूलवर चढूनच काढायला पाहिजे. इथे पण आळूची पानं लावलेली आहेत. मी काय करते मग कोणाला पाहिजे असलं तर मग देते त्यांना. आणि हे डबे दिसत आहेत तुम्हाला कलरचे, तर सरांच्या साईडवरचे साईडचा कलर देऊन झाला आहे तिकडचा, आणि राहिलेले कलर मग आणलेले आहेत, ते आता डबे सरळ ठेवायचे आहेत. साईडवरचं बरंचसं राहिलेलं मग कसं घरी आणलं की त्याला व्यवस्थित ठेवायला लागते. हे आता अजून काय चांगलं आहे काय बघून ते सर त्यांचं ते काढून ठेवणार, मी त्याला काय हात लावू शकत नाही, कारण काय आहे त्याच्यातलं मला माहिती नाही आहे, त्यामुळे ते त्यांना काम असतंय त्यांचं. तर असं हे आमच्या मागच्या बाजूचा उपयोग असतो, म्हणजे सगळं किचनमध्ये आणि हॉलमधला जो पसारा आहे, नको असलेला पसारा पण लागणार असतो तो कधीतरी, हे सगळं गिरणीचे डबे, गे धान्य चाळायला चाळणी, तिकडे दुपारी आराम करायला ती गादी, फोल्डिंगची गादी आम्ही ती आणली डीमार्टमधनं, डीमार्ट नाही स्टार बाजारमधनं, कोल्हापूरमधनं. आपल्याला हवी तेवढी पसरायची, नंतर अशी दुमटून ठेवायची, अशी ती आहे इकडे. ही दुपारी लागतेच रोजची, त्यामुळे मग ती खालीच ठेवले, वर जायला आळस करतोय. हे इकडे सरांचं व्यायाम करायचं, कधीतरी व्यायाम करतात, नंतर ते असंच ठेवलेलं असते. इकडे माझी ही गिरण ठेवली आहे.
गिरण घरात होती ती नंतर मागे आणली, कारण खूप आवाज येतो तिचा लावला की, म्हणून मग ती पाठीमागे आणते. असा आमचा हे रूम पत्र आहे पाठीमागे आणि त्याचा हा चांगला असा यूज होतो आहे आम्हाला. तर चला किचनमध्ये जाऊया आता. किचन सगळं आवरायचं आहे माझं. आता म्हटलं व्हिडिओ बनवायचा, आता एक व्हिडिओ टाकला. आणि हे बघा सगळं आता हळदी कुंकू आले चाललेलं आहे. रात्री वाण वाटलेलं, त्यांनी गूळ वाटलेलं. असं रोज काहीतरी वेगळं असतं. काल काय दिलेलं तर माझ्या मैत्रिणीच्या घरी होतं आणि तिने हे धूप दिलेलं आहे, ॲक्वा. हे बघा असा धूप तिने वाण म्हणून दिलेलं आहे. असं काही आम्ही उपयोगाच्याच वस्तू देतो बऱ्यापैकी. किचनमध्ये उपयोगाला येईल अशा असं ते काम चाललेलं असते. आता ऊन आलं बघा इकडे बाहेर, भरपूर ऊन आलं आता. हे बारा वाजेपर्यंत ऊन असतं इकडे दारात, त्यामुळे काय सुकवायचं असलं तर वगैरे मग ते दारात टाकते. तर असा आजचा तर हे आजचा व्हिडिओ आहे, बघा कसा वाटतोय. चला तर मग बाय बाय.